हरेगाव रोडवर भीषण अपघात, ट्रॅक्टर वॅगनरची जोरदार धडक, प्राचार्यांसह चार विद्या पाच विद्यार्थी जखमी. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव रोडवरील एस कॉर्नर परिसरात आज सकाळी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि वॅगनर कार एम एच वीस बी वाय त्रेपन्न सव्वीस यांचा भीषण अपघात झाला. या धडकेत कारमधील सहा जण जखमी झाले असून त्यामध्ये सेंट झेवियरचे प्राचार्य आणि पाच विद्यार्थी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघाताचे नेमके कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. अपघाताची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांच्या मदतीनं सर्व जखमींना त्वरित रुग्णालयात हलविण्यात आलं असून त्यांच्यावर श्रीरामपूर येथील संत लूक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघाताबाबत श्रीरामपूर शहर पोलीस पुढील तपास करत असून अपघात कसा घडला याबाबत सविस्तर माहिती गोळा केली जात आहे. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.